36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अमरावती जिल्ह्यातील ग्राम शिराळा येथील गेल्या 6 ते 7 महिन्यांपासून विसोळी धरणामधून येणारे पाण्याची पाईपलाईन काही कारणास्तव लिकेज झाली असून ती घरेलू नळाकरिता पाणी पोहोचवणारी पाईपलाईन आणखीनच लिकेज झाली असता त्या पाईपलाईनमध्ये वॉर्ड क्रमांक 6मध्ये येणारे गावातील सांडपाणी नालीच्या कडेला लागून असलेली नळ पाईपलाईन लिकेज असल्यामुळे दुर्गंध पाणी घरेलू नळामध्ये मिश्रित प्रमाणामध्ये 30 ते 35 घरांमध्ये नळाद्वारे दुर्गंध पाणी जाणं चालू आहे. त्यावर ग्राम शिराळा येथील कुठल्याही संबंधित अधिकाऱ्यांची लक्षपूर्वक लक्ष नाही आहे. त्या दुर्गंध पाण्यामुळे लहान मुले आणि वृद्ध व्यक्ती यांच्या आरोग्याला धोकादायक पिण्याचे पाणी झाले आहे. तरी देखील गावातील काही नागरिकांनी तोंडी तक्रारीद्वारे काही महिन्यांआधी या संबंधित अधिकाऱ्यांना कळवलं होतं. त्यामुळे त्यांनी पाईपलाईन लिकेज बंद केले होते. तरीसुद्धा आणखी काही दिवसांपासून पाईपलाईनची तीच अवस्था आढळून आलेली आहे. यावर तातडीने लक्ष देण्याची गरज व्यक्त केली जाते आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.